नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाची नोंदी पाहिल्या. पूर्व विदर्भात बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस झाला. पश्चिम विदर्भात हलक्याशा सरी होत्या. मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात हलका, घाटाच्या आसपास मध्यम आणि कोकणात हलका मध्यम पाऊस होता. इकडे थोडाफार सोलापूरच्या आसपास, धाराशिवच्या आसपास थोड्याफार हलक्या सरी झाल्या, विशेष मोठा पाऊस नाही आहे. इकडे खानदेश पट्ट्यात काही ठिकाणी हलक्याशा सरी झाल्या, मात्र बऱ्याचशा भागांमध्ये हवामान मात्र कोरडं होतं. हे कोरडं हवामान का होतंय तर मान्सूनचा आज हलका पट्टा हा त्याच्या सामान्य स्थितीपासून उत्तरेकडे हिमालयाच्या पायथ्याकडे गेलेला आहे आणि जो पाऊस आहे तो उत्तरेकडे हिमालयाच्या पायथ्याच्या आसपासच त्यामुळे सक्रिय राहणार आहे. ही स्थिती पुढील काही दिवस कायम राहील. राज्यात पाऊस कमी राहील. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या काही प्रमाणात ढगाळ वातावरण किंवा हलक्या पावसाचे ढग जळगाव, भंडारा, त्यानंतर हिंगोली, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये, नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या हलक्या पावसाचे ढग हे दिसत आहेत. कोकणातही तुरळक ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. मात्र या ढगांमधून खूप मोठ्या पावसाची अपेक्षा नाही आणि याच्या आसपासच रात्री थोडाफार पाऊस होईल. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात विशेष पाऊस नाही. त्यातल्यात भंडारा, गोंदिया, गडचिरोलीकडे थोडाफार हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. घाटाच्या आसपास हलक्या मध्यम सरी. कोकणात सुद्धा हे हलकासाच किंवा हलका मध्यमच पाऊस होईल आणि राहिलेल्या इतर ठिकाणीसुद्धा झाल्या तर क्वचित हलक्याशा सरी होतील. विशेष मोठा पाऊस राज्याच्या इतर ठिकाणीसुद्धा पाहायला मिळणार नाही. आणि हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, सातारा घाटमाथा, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाट, नाशिक पूर्व, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. आणि राहिलेले भाग मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, कोल्हापूर घाट, पुणे घाट, पुणे पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम असा भाग आहे. त्यानंतर अमरावती, वर्धा, यवतमाळ आहे, परभणी, हिंगोलीचा भाग आहे. या ठिकाणी क्वचित हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल, मात्र धोक्याचे इशारे या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.